सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. मस्तपैकी जेवण हे करून झालंय. तू जेवला का?
हा.
पेपर कुठला उद्या?
उद्या हाय इंग्रजी.
मग अभ्यास
केलाय की.
कसला? शाळेत ना आला, जेवला, आवकू पिळकू द्यायला लागला, कसला अभ्यास केला?
76 मार्काचं लिहिलंय मी आज.
तुला कसं कळलं तू 76 मार्कात लिहिलंय म्हणून?
80 पैकी. मग काय किती मार्काचं लिहिलंय बघायचं नाही का?
बरं, प्रश्नपत्रिका दे बरं तुझी.
4
चल मी विचारते तुला कुठल्याचे उत्तर काय काय लिहिलं. कुठं प्रश्नपत्रिका?
दप्तरात आहे, थांब.
चल ये बाहेर, आपण बघू किती दिवा लावलाय तर. चल, रात्री अनेक लसूण काढून आणला. हा कुठं? बर बर, माघारी येताल की काय तिकडंच राहायचंय व्हय?
सगळं पॅराग्राफ होतं, पॅराग्राफ मधली उत्तरं बघून ती पॅराग्राफ मधली हुडकायची आणि तेच लिहायची, आणि मताने लिहायचं ते सगळं ते व्याकरणाचं होतं, ते तर येतं.
बघू चल, खाली बसतो का? प्रश्नपत्रिका
ह्याचं उत्तर ही फूल पत्तो हरियाली.
सगळं पॅरेग्राफ मध्ये लिहायचं आहे. तुला माहिती होतं का पण ह्याचे उत्तर?
मग काय, मग काय,
अभ्यास केलता का? केलता होय. म्हणजे ही आमच्या अण्णाचे प्रश्न होय.
हे तर आहे स्वल्प विराम पूर्ण विराम.
किती मार्काचा पेपर आहे? 100 ना?
80.
80 मार्काचा होय. हे असा पेपर आहे. अण्णा म्हणतोय मी किती?
माझं काय राहिलं माहिती आहे का?
हां
हो की कुठे ही दहावा ही मला आलाच नाही, म्हणजे येत होता पण माझं विसरूनच गेलं.
हां, कसं काय? हां, निम्नलिखित वाक्य का अर्थ क्या अनुसार भेद पहचान कर लिखे.
निन्मलिक त्याचा भेद, ते भेद ही होतं काय,
तनिषा धूप में मत जाओ.
ते भेदच आठवा ना मला, ते साधण्याच आठवायच्या त्या भेदच्या जागेवर,
काय आहे मग ती तनिषा धूप में?
ते आठवलंच नाही मला शेवटपर्यंत.
हां
आणि
त्यांनी 4 मार्काचा पेपर सोडलाय आणि अजून म्हणते 20 20 20 चुकतात.
मी नाही म्हणलं, ती म्हणती या.
नाही ती म्हणलेला कुठे म्हणते.
आणि हो की 7, आणि हो ही 7 मार्काचं एक राहील निम्नलिखित वाक्य में प्रयुक्त.
बरं कळलं ना. आता ही प्रश्नपत्रिका ठेवते माझ्याकडं. अण्णाला आमच्या किती शेवट मी 1 मेला कळेल तुला किती मार्क पडणार नाही. तर अण्णाचा मी निकाल दाखवते तुम्हाला आल्या आल्या बरं का. आता 1 मे पर्यंत वाट बघा.
माझा पण दाखव.
आणि आमच्या ज्ञानूचा पण दाखव. ज्ञानूने लिहिलं असणार, ज्ञानूची काय म्हणजे हित नाही.
नाही आमच्याला पेपर
मग मी 76 मार्काचं लिहिलं या, काहीच
आमचं 70
तुला कस ह्यातलं निमार्द चुकलेलं असलं तुला कसं कळणार 76 मार्कात लिहिले म्हणून?
नाही. नाही सगळं बरोबर आहे, पण त्यातलं एक एक मार्क गेला कमी पडते.
हां
सगळं बरोबर लिहिलंय पण एक एक मार्क जाईल ते ह्याच्यावनं, ते ह्याच्यावनं कशावनं
आणि 4 मार्क सोडून गेले.
कशावर अक्षर चांगलं काढलं.
नाही, अक्षर पण चांगलं काढलंय पण थोडासा गिचमिट काढला ते ते होतच की.
हा मग काय झालं का म्हणून? पुरवणी देतात की तुम्हाला, संपले तरी ती पुरवणी देतात की जोडा.
अगं तसं नाही, अक्षरात ग ते काढताना
अक्षर वय थोडं मापातच काढायचं ना.
ते अक्षराला लगेच मार्क काढतात.
जग एक इळी इळी आणि टोपले घेऊन ये.
आणि 20 लाईनी म्हणजे ना 20 नाही 22 लाईनी लिहायच्या, नाही तर मार्क
का
ती कांद काटून ठेवायच्यात जा.
कट करतात सर.
इथं कांद पण आहेत बरंचसं, ती काटून ठेवायच्यात जा.
सोमत तर मी दीड दीड पानं लिहिले तर
अर्ध लिहिलं असं काय झालं?
इळी आणि टोपले घेऊन ये पळ जा.
मार्क देत नाही सर, एकच मार्क देतात सोमत कमी लिहिले.
बरं असू द्या. चला आमचं बापूंचं काय चाललंय बघायचं या.
आम्ही सरांकडून भांडून घेतलं असणार.
कुठं गेले ग बापू?
कपडे घालत असते, मेकअप चाललाय त्यांचा.
आणि आहेत माझ्यापाशी करेक्ट साखर पुरतंय.
हो ना, कुठं चाललाय आता?
हो, आता निघालो गुजबायला कारखान्यावर.
साखर गुजबायला मिळते,
तुझ्या भाऊची साखर, म्हातारे माणूस आहे. हो, नेऊन दे असं भाऊ माझ्या उपयोगी येते तर कवा तरी.
नेऊन द्या होय. बर बर, असू द्या तेवढं तरी बापू. हो ना, तरी मी म्हणलं.
नाही भाऊच म्हणलं, म्हणलं बापू असू द्या.
हो ना, मग आता कारखान्यावर आणि गुजबाईवरनं किती वाजता येत आहे?
हो, गुजबाई मग घरी संध्याकाळी काय माहिती का
लवकर या की मी ना अण्णा आम्ही जाऊन अण्णा सोडवून आम्ही वजी काढून ठेवतो, येता येता घेऊन येतात.
कसं तुमच्या ह्याने ठरवा काय ते आता कापड भरतेली नग, काय नको डोक्याला ताण नको.
ती घेऊन जा की मग. ती नाही भरत.
आता निघालोय भवानी.
बरं येऊ द्या, 5 वाजता आला तरी काय नाही
बापू कलप राहिला का करायचा?
हा
अडचण.
कलप राहिला का करायचा?
नाही राहिला.
आणि बाप्पा आम्ही नवी कपडे घातले म्हणता बसा यावं तसंच.
<laughs> तुम्हाला म्हणावं लागतं, मला म्हणून जमतं का रे? हो हा हो येतो.
होय या 5 वाजता बरं असून द्या, या या ठेवतो आम्ही काढून जावा.
माझं खितलंही राहिलं 1 मार्काचं, हितही अर्ध्या मार्काचं.
आमच्या बापूला 2 दिवसाला फिरावं लागतं, नाही करमत नाही. <laughs> परवाच राजरीहून आल्या तर कालचा दिवस मध्ये तो आज इकडं. चल पैसे मध्ये का नीट ठेव तुझा.
दर माझ्या दप्तरात ठेवून
होय ग
आता मे महिन्याचा 1 तारखेला बघायचंय माझा.
प्रश्नपत्रिका थोडीच आहे ह्याच्यात आहे ती.
ती पण चला ही ज्ञानू येळी ही घेऊन आली आता, एवढं कांदा काटते चला.
मम्मी. आणि काय म्हणत होता मगाशी तू?
आणि मग ही काढून आणलेला लसूण
हो
4 मार्काचं राहिलंय मधी
बांधायचा आहे.
ती नाही, मगाशी काय म्हणत होता, काहीतरी हॉटेल बिटेल काय
ही काल नीट करून ठेवलाय, वाळायसाठी घातलाय असा नीट करून सगळं चिकूल काढून.
कसलं हॉटेल.
तू म्हणत होता की काहीतरी
आज पण उन्हाचं एकच काम होय ज्ञानेश्वर, 2-4 दिवस फक्त लसूणच बांधायचा आहे आता. रात्री परत अण्णाने आत्याने उलीसा काढून आणला होता लसूण, परत गेल्या मी घरी होती तेव्हा. आता हे परत बांधायचा चाललाय नीट करून, सोलाय छानपैकी असा असा लावलाय इकडं नीट करून मस्तपैकी. आणि कालचा तर बांधलाच नाही अजून, तसाच सुकतोय म्हणून तसा ठेवलाय. ही त्याची ही नरडी आहेत ना, म्हणजे ही जी आहे ना त्यात ही लय ही आहे अजून सुकलं नाही चांगलं, लय असं काय म्हणतात ते, लय पाणी असं धरल्यासारखं आहे त्याच्यात अजून, म्हणून तसं ठेवलंय सुकायला.
कवळे म्हण ना.
का तर असं गाठण बांधून ठेवलं ना मग थोडं वाळलं की ती सुट्ट ढिलं पडणार पेंड्या, म्हणून सुकाय घातले. आणि वारं बघा इतकं वारं सुटलंय, रात्री पाऊस झालता मग आज काय माहित नाही. होय ज्ञानेश्वरी, पावसाळा सुरू झाल्यागत वाटायला लागले आता तर मला. ज्ञान मग काय करते, लय इतका नसतो सोलायचा, नॉर्मल फक्त माती काढ त्याची फक्त. हे असं जी चिकूल लागलाय ना ह्या काळ्या रानात असल्यामुळे लय चिकूल आहे त्याला, नुसता हे असा चिकूल काढ आणि तुकडं बारीक ह्याला जी कुड्या हे नाहीत ना असं ही शेंड, ती कुड्या साईडला ठेव, भरून ठेवाय त्याने. चला असू द्या, चाललंय असंच एक एक काम.
आमच्या इकडं काय झालंय काय माहिती, निस्ता आबाळ येतंय आणि पाऊस पडतोय. रोज रातचा पाऊस पडतोय आणि आता तर उन्हाळा चालू आहे, कमून पडतोय काय माहिती. ढग तर असले येतात ना, पावसाळ्यात उन्हाळा पडतो आणि उन्हाळ्यात पावसाळा.
काय म्हणतोय?
ढगच लय येतात म्हणलं.
लाईट लावते ढगच. अरे ती हाय वाटतं 2-3 दिवस पाऊस.
आता 4 दिवस झालं की.
ते असेल आता गद असतो, नासाड्या पाऊस येतो दाद्या, गारपीट होतीच आता ह्या दिवसात, पाडव्याच्या न ह्याच्या महादेवाच्या जत्रेच्या वेळेस. त्याच्यामुळं आजी आणि बापू आज पण गेली तिकडं.
आपल्या गोजबाईची जत्रा कधी मग?
गुजबाईची यात्रा वाटतं 18-19 तारखेला आहे.
ह्याच महिन्यात का नाही?
हो आली आता 18-19 ला. मग जायचं गुजवायला. होय बटाटे केले मस्तपैकी तव्यात.
अयो 18-19 ला होय आमचा पेपर आहे.
शुक्रवार शनिवार.
18 तारखेला सुट्टी आहे आम्हाला.
कशाची?
मग आपण एक काम करीन, 18 तारखेला जायचं, मग संध्याकाळी जायचं आणि यायचं. आपल्याला राहायचंय ना. मग किती आदल्या दिवशी 11 1 वाजता जायचं आणि उद्या संध्याकाळी माघारी यायचं का नाही पेपरमुळं.
का? बर तसं कर. भाकरी करते आता.
जत्रा 2 दिवस असते ना.
हो. कधी शाळा तुमची? शुक्रवार शनिवार.
18 तारखेला आहे सुट्टी, पण 19 तारखेला शनिवार
शनिवारचा पेपर आहे.
हाय.
कुठला आहे पेपर तुझा?
काय माहिती आता, पॅटचा आहे वाटतं.
ज्ञानूचा?
त्यांचा आहेत, त्याचं आहे तर.
दोघांचं पण होतं. बर.
आदल्या दिवशी 1 वाजता गेलं तर आपल्याला काय, त्या दिवशी आपण जत्रा झाल्या दुसऱ्या दिवशी राहणार आणि दुपारनं येणार का नाही? जत्रा दिवशीच जाणार, मग आदल्या दिवशीच जाऊ.
बर तसं करू, बघू आता नियोजन करू. अजून लांब आहे तुझं आता. तर शाळेचं बघतो, अभ्यास कर पेपरचा, जत्रेचं मग बघू आपण.
हा सांगतोय ग तो, अचानकच म्हणली, माझ्या लक्षात नव्हतं.
माझ्या नव्हतं घेणार मी.
कुठं धार काढाय?
धार काढते की आता, भाकरी झाल्या, भाजी झाली, धार काढा म्हणलं. ह्याच्यात कांद्याचं बी आजीने ओतलं होतं बी, बादली सारं कांद्याचं बी.
दूध नासन की मग.
नाही आता बादलीत होती की, कांद्याचं बी काढून ठेवती, टाकते ह्या झाडात. ओलं तर ह्याचं ओलंच आहे ना.
उगावलं तर उगावलं, नाही नाही उगावलं. नवीन बी आहे आता रानात नाही आणलेलं. बापू इथं झोपल्यात मला माहिती झालंय की किती वारं इकडं तिकडं सुटलं, हे झालं ना मग हे होत नाही.
कीर्तन काय चालू झालं नाही अजून?
चांदण्या लागल्या का हे व्हायला?
हा
लागलेत बरं का उगवायला. हाय आज पण आबाळ, पण ते आता महादेवाचं.
मला तर एक दिसा नाही. चंद्र दिसतोय फक्त.
आ
चंद्र दिसतोय, चांदण्या दिसा नाही.
चंद्र अर्धा उगवलाय, चांदण्या
लय दिवस झाले मी चांदण्याच बघितल्या नाही तर.
का तुला आबाळाकडे बघायला सवड नाही काय?
सवय नाही, चांदण्या दिसा नाहीत मी असं म्हणतोय.
घरातनं बाहेर निघला तर तुला दिसल ना वर आबाळात चांदण्या आहेत म्हणून.
रात्री मी बाहेरच असतो मग मी
तरी कसं तुला दिसलं नाही तर आबाळात चांदण्या?
तेच म्हणतोय, चांदण्यात दिसा नाही तर.
हो ना, काय बोल तू,
तुला दिसते का आता एक पण? मला तर एक दिसा नाही.
मला नाही दिसत.
का दिसाय कमी आलंय?
हो ना, आज हो का आता शिवाळ्यात हो दिसल्या का?
ते लय बारीक चमकतंय.
का नाही दिसलं? बरं असू द्या, धार काढायला चालली. शुभ संध्याकाळ सगळ्यांना, गुड नाईट, बाय. व्हिडिओ छोटा झाला असेल असा माझा अंदाज आहे, तरी काढलाय सकाळपासून थोडा थोडा. काम दुसरं चाललेलं सारखं. आणि काल पण लसणाचं दाखवलं, आज पण लसणाचं. मग आता लसणाचं काय तीच तीच दाखवायचं सारखं बोर व्हायला.
ते काय काटायचा कांद्यासारखाच होय.
हा काय तर तुझ्या बाय सगळ्यांना, गुड नाईट.